नमस्कार. लग्नानंतर ठराविक कालावधीनंतर जेव्हा दाम्पत्य मुलाचा विचार करतात तेव्हा गरोदर राहण्यासाठी कोणत्या दिवसात संबंध ठेवले पाहिजे हे बऱ्याच वेळा त्यांना माहीत नसते. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. Pregnancy राहण्यासाठी पाळीनंतर कोणत्या दिवसात संबंध ठेवले पाहिजे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लग्नानंतर दाम्पत्य मुलाचा विचार करतात, त्याचं प्लॅनिंग करतात, परंतु चारपैकी दोन दाम्पत्यांना कोणत्या दिवसात संबंध ठेवल्यास pregnancy राहते याची माहिती नसते. काही स्त्रियांमध्ये एकदा संबंध ठेवले तरी pregnancy राहून जाते, परंतु काही स्त्रियांमध्ये अनेकदा संबंध ठेवून देखील pregnancy राहत नाही. मग अशा स्त्रियांना टेन्शन येते आणि जे की स्वाभाविक आहे. गर्भधारणा प्रक्रियेमध्ये ovulation हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर आता ovulation म्हणजे नेमके काय? तर ओवम म्हणजेच अंडे ओव्हरीतून बाहेर येण्याच्या प्रक्रियेला ovulation असे म्हणतात. या अंड्याचे म्हणजेच ओवमचे जेव्हा शुक्राणूबरोबर मिलन होते तेव्हा गर्भ तयार होतो आणि या प्रक्रियेला fertilization असे म्हणतात. जेव्हा स्त्री आणि पुरुष यांचे संबंध होतात तेव्हा शुक्राणू हा स्त्रीच्या योनी मार्गामध्ये साधारण तीन ते चार दिवस जिवंत असतो. याचाच अर्थ स्पर्मचा फर्टिलिटी पोटेन्शियल हा तीन ते चार दिवस आहे. ओव्ह्युलेशनच्या आधी तीन ते चार दिवस आधी जरी तुमचे संबंध आले असतील तरी pregnancy राहण्याचे चान्सेस असतात. यालाच फर्टाईल पिरियड असे म्हणतात. परंतु ओव्ह्युलेशननंतर अंड मात्र स्त्रीच्या शरीरामध्ये फक्त अठरा ते वीस तासच जिवंत असतं. सो अंड्याचा फर्टिलिटी पोटेन्शियल हा साधारण अठरा ते वीस तास आहे. तर फर्टाईल पिरियड म्हणजे नेमके काय? तर ज्या दिवसात संबंध ठेवल्यास गर्भधारणा होण्यास मदत होते त्या पिरियडला फर्टाईल पिरियड असे म्हणतात. याचाच अर्थ ओव्ह्युलेशनच्या आधी चार दिवस आणि ओव्ह्युलेशननंतर एक दिवस जरी संबंध ठेवले तरी pregnancy राहते आणि याच पिरियडला फर्टाईल पिरियड असे म्हणतात. तर हे ovulation हे नेमके कधी होते आणि हे कसे कॅल्क्युलेट करायचे? तर ovulation हे पूर्णतः पिरियड सायकलवर अवलंबून असते. प्रत्येक स्त्रीची पिरियड सायकल ही वेगळी असते. सो प्रत्येक स्त्रीचा ovulation पिरियड हा देखील वेगळा असतो. काही स्त्रियांची पिरियड सायकल ही चोवीस दिवसांची असते, काही स्त्रियांची अठ्ठावीस, तर काहींची तीस, तर अगदी पस्तीस दिवसांची देखील असते. म्हणजेच प्रत्येक स्त्रीची पिरियड सायकल ही वेगळी असते. ovulation हे साधारण येणाऱ्या पाळीच्या बा तेरा ते चौदा दिवस आधी होते. ovulation नंतरचा फेज म्हणजे ज्याला ल्युटियल फेज असे म्हटले जाते हा प्रत्येक स्त्रीमध्ये फिक्स असतो, परंतु ओव्ह्युलेशनच्या आधीचा फेज हा मात्र प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळा असतो.
समजा ए, बी, सी आणि डी ह्या चार मुली आहेत, तर ह्या चारही मुलींची पाळीची पहिली तारीख ही एक मार्च आहे. एची पिरियड सायकल ही चोवीस दिवसांची आहे, बीची पिरियड सायकल ही अठ्ठावीस दिवसांची आहे, सीची पिरियड सायकल ही पस्तीस दिवसांची आहे आणि डीची पिरियड सायकल ही चाळीस दिवसांची आहे. तर ह्या चौघींची एक्सपेक्टेड पिरियड डेट म्हणजे येणारी पाळीची तारीख कोणती हे आपण कॅल्क्युलेट करूया. ए जिची पिरियड सायकल ही चोवीस दिवसांची आहे आणि जिची पाळीची तारीख ही एक मार्च आहे, तिची येणारी पाळीची तारीख म्हणजेच एक्सपेक्टेड पिरियड डेट ही चोवीस मार्च असणार आहे. बी जिची पिरियड सायकल ही अठ्ठावीस दिवसांची आहे आणि तिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही साधारण अठ्ठावीस मार्च असणार आहे. सी जिची पिरियड सायकल ही साधारण पस्तीस दिवसांची आहे, तिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही साधारण पाच एप्रिल असणार आहे. आणि डी जिची पिरियड सायकल ही साधारण चाळीस दिवसांची आहे, तिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही साधारण दहा एप्रिल असणार आहे. ह्या चौघींचे ovulation हे कधी होईल आणि ह्यांचे फर्टाईल डेज कोणते हे आपण कॅल्क्युलेट करूया. ए जिची एक्सपेक्टेड पिरियड डेट म्हणजेच येणाऱ्या पाळीची तारीख ही चोवीस मार्च आहे, तिचे ovulation साधारण चोवीस मार्चच्या आधी चौदा दिवस म्हणजेच दहा मार्चला होणार आहे. याचाच अर्थ तिचा फर्टाईल डेज हा दहा मार्चच्या आधी चार दिवस आणि दहा मार्च नंतर एक दिवस असा असणार आहे. बी जिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही साधारण अठ्ठावीस मार्च आहे, तर हिचे ovulation साधारण चौदा दिवस आधी म्हणजेच चौदा मार्चला होणार आहे. तर सो तिचा फर्टाईल डेज हे दहा चौदा मार्चच्या आधी चार दिवस म्हणजेच दहा मार्च आणि चौदा मार्च नंतर एक दिवस म्हणजेच पंधरा मार्च, म्हणजे तिचे फर्टाईल डेज हे साधारण दहा मार्च ते पंधरा मार्च असं असणार आहे. सी सी जिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही साधारण पाच एप्रिल आहे, तिची ovulation हे साधारण चौदा दिवस आधी म्हणजेच एकवीस मार्चला होणार आहे आणि तिचा फर्टाईल पिरियड हा एकवीस मार्चच्या आधी चार दिवस आणि एकवीस मार्च नंतर एक दिवस असा असणार आहे. डी जिची एक्सपेक्टेड पिरियड डेट ही दहा एप्रिल आहे, तिची साधारण ovulation हे चौदा दिवस आधी म्हणजेच सव्वीस मार्चला होणार आहे आणि तिचा फर्टाईल पिरियड हा सव्वीस मार्चच्या आधी चार दिवस आणि सव्वीस मार्च नंतर एक दिवस असा राहणार आहे. आत्तापर्यंत आपण व्हिडिओमध्ये ovulation म्हणजे काय हे पाहिले. ovulation म्हणजेच अंड ओव्हरीतून बाहेर येण्याच्या प्रक्रियेला ovulation असे म्हणतात. ovulation नंतर अंड हे शरीरामध्ये साधारण अठरा ते वीस तास जिवंत असतं, परंतु स्त्री पुरुष संबंधानंतर शुक्राणू हे स्त्रीच्या योनी मार्गात तीन ते चार दिवस जिवंत असतात. म्हणूनच ओव्ह्युलेशनच्या आधी चार दिवस आणि ovulation नंतर एक दिवस संबंध ठेवल्यास pregnancy राहण्यास सोपे जाते. याच पिरियडला फर्टाईल पिरियड असे म्हणतात. फर्टाईल पिरियड हा प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळा असतो. फर्टाईल डेज हे साधारण येणाऱ्या पाळीच्या चौदा दिवस आधी असतो.
जर तुमची पिरियड सायकल ही रेग्युलर असेल तर या पद्धतीने तुम्ही तुमचे फर्टाईल डेज कॅल्क्युलेट करू शकता. परंतु काही स्त्रियांची पिरियड सायकल ही इरेग्युलर म्हणजेच अनियमित असते. अशा स्त्रियांमध्ये डॉक्टर ovulation मॉनिटर करण्याचा सल्ला देतात. तर ovulation मॉनिटर हे साधारण दोन पद्धतीने केले जाते. एक फॉलिक्युलर स्टडी आणि दोन ovulation test kit. एक फॉलिक्युलर स्टडी. फॉलिक्युलर स्टडी हा साधारण सोनोग्राफीद्वारे केला जातो. यासाठी डॉक्टर तुम्हाला पर्टिक्युलर डेजला सोनोग्राफी करण्यासाठी बोलवतात. दोन ovulation test kit. Ovulation test किटद्वारे ovulation study घरच्या घरी करणे सोपे जाते. Ovulation टेस्ट किटवर एल एच आणि इस्ट्रोजन हार्मोन डिटेक्ट केले जातात. इस्ट्रोजन हार्मोन इस्ट्रोजन हार्मोन हा साधारण ओव्ह्युलेशनच्या आधी तीन ते चार दिवस रिलीज होतो. L H hormone L H hormone हा साधारण ओव्ह्युलेशनच्या आधी चोवीस तास रिलीज होतो. सो ovulation test किटद्वारे ovulation कधी होते आणि फर्टाईल डेज कोणते हे कॅल्क्युलेट करणे सोपे जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाळीनंतर कोणत्या दिवसात संबंध ठेवल्यास गर्भधारणा होते, ovulation म्हणजे काय, ovulation झाले हे कसे ओळखायचे आणि फर्टाईल डेज हे कसे कॅल्क्युलेट करायचे हे पाहिले. काही स्त्रियांमध्ये अनेकदा संबंध ठेवून देखील pregnancy राहत नाही. अशा स्त्रियांमध्ये पी सी ओ डी हे इन्फर्टिलिटीचे कारण असू शकते. तर हे पी सी ओ डी म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज म्हणजे नेमके काय, त्याची कारणे कोणती, लक्षणे कोणती आणि त्यावर कोणते उपचार केले जातात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.